नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत साध्या सोप्या पद्धतीने पराठा. आलू पराठा, गोबी पराठा आपण नेहमी बनवतो, पण आज आपण इथे कांद्याचा पराठा बनवणार आहोत. घाई गडबडीत पटकन बनवू शकतो. सुरुवात करूया. कांदा पराठा बनवण्यासाठी इथे आपण एक वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलं आहे. आपण नेहमीची जी चपाती बनवतो त्यातलंच हे एक वाटी भरून गव्हाचं पीठ आहे आणि गव्हाच्या पिठासोबत आपण अर्धी वाटी इथे चणा डाळीचं पीठही घेत आहोत. हे पहा, तर एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी हरभरा डाळीचं पीठ, बेसन पीठ, असं दीड वाटीमध्ये एक चार ते पाच पराठे आरामात होतात. आता यासाठीचे साहित्य पाहूयात. तर दोन मध्यम आकाराचे कांदे मी असे उभे पातळ चिरून घेतले, हे पहा. त्यानंतर घेतले इथे दोन मूठ एवढी चिरून घेतलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि हिरवी मिरची, लसूण जिऱ्याचा ठेचा करून घेतलाय. त्यानंतर घेतले इथे एक चमचा एवढं धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर. आता सोबतच इथे आपण गव्हाचं पीठ एका मोठ्या ताटात चाळून घेऊयात आणि गव्हाच्या पिठासोबतच चणा डाळीचं पीठसुद्धा चाळून घेऊयात. पीठ जर तुमचं आधीच गाळलेलं असेल तर नाही गाळलं तरीही चालेल. मी थोडंसं चाळून घेतलं म्हणजे गव्हाच्या पिठात चांगलं मिक्स होतं आणि गुठळीही राहत नाही. आता चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि त्यानंतरच इथे मी हातावर चोळून घेतलेला ओवा घालते अर्धा चमचा एवढा, सोबतच दोन चमचा एवढं तेल घालूयात. पोहे खाण्याची दोन चमचा तेल, अर्धा चमचा ओवा, चवीनुसार मीठ घालून हे सर्व एकजीव करून घ्यायचं, मिक्स करायचं. चांगलं मिक्स झाल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून चपातीसारखंच कणकेचा गोळा तयार करून घ्यायचा. नेहमीची चपातीसारखं आपण मळतो तसेच हे भिजून घ्यायचं. यापेक्षा जास्त पातळ किंवा घट्ट नाही भिजवायचं. तर हे पहा, या पद्धतीने मी हे पराठ्याचं पीठ भिजून घेतलं. आता हे एक दहा बारा मिनटं मुरतंय तोपर्यंत आपण इथे सर्व कांदा एका भांड्यात घालून घेऊयात. त्याचबरोबर हिरवी मिरची, लसूण, जिरेचा हा ठेचा, सोबतच चिरून घेतलेली कोथिंबीर आणि पावडर मसाले, धने पावडर, त्याचबरोबर लाल मिरची पावडर, सोबतच हळद.
आणि गरम मसाला. आता यातसुद्धा आपण अगदी थोडंसं मीठ घालूया या कांद्या मसाल्यापुरतं आणि हे मिक्स करून घेऊयात. तर चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आणि हे मिक्स झालं की आता आपण हे सारण पराठ्यात भरूयात. पराठा बनवण्यासाठी इथे एक मध्यम आकाराचा कणकेचा गोळा घेतला किंवा तुम्हाला जेवढा पराठा लहान मोठा बनवायचा त्या आकारात कणकेचा गोळा घ्यायचा आणि थोडंसं पीठ लावून चपातीसारखा हा लाटून घ्यायचा किंवा जास्त पीठ लावण्याचीही गरज भासत नाही. वाटलीच गरज तर थोडंसं पीठ अगदी लावायचं आणि अशी चपाती लाटून घ्यायची. तर हे पहा, आता ही चपाती आपण लाटून घेतली. यावरच हे थोडं थोडं करून हे कांद्याचं सारण भरायचं. जेवढं आपल्याला सारण भरायचं तेवढं यात असं पसरवून घ्यायचं, थोडंसं जास्तच भरायचं आणि मस्त असं गुबगुबीत हा पराठा होतो. तर हे पहा, असं सारण मी मध्यम भागात पसरवून घेतलं आणि मग याचा असा रोल करते या पद्धतीने. असा रोल झाला की जो शिल्लकचा भाग आहे तो असा थोडासा प्रेस करायचा आणि मग आता हा रोल आपण मध्यभागी चाकूने चिरून घेऊयात. असं चाकूने चिरून घेतलं की पराठ्याला मस्त असे लेयर्स येतात, मस्त लच्छा पराठा होतो. तर इथे मी एक लहानच रोल बनवला आहे म्हणून एकच चिरा दिला. थोडासा जर हा रोल मोठा असेल तर दोन ते तीन अशा चिरा देऊन घ्यायच्या, म्हणजे सोप्या पद्धतीने हा लच्छा पराठा होतो. जास्त आपल्याला चपाती लाटून मग चिरा करून मग पुन्हा गोळा करायचं वेळ लागत नाही. तर असा रोल बनवून यालाच अशी चिरा देऊन घेतली आणि पुन्हा गोल करून घेतलं आणि थोडंसं पीठ लावून अगदी हलक्या हाताने हे लाटून घ्यायचं. तर हे पहा, दोघं बाजूनी उलट करून हलक्या हाताने हा पराठा असा गोलसर लाटायचा. आता गॅसवर मी इथे तावा ठेवून घेतला. तावा गरम झाला की मग यावर पराठा घालून घेऊयात. तर आता पराठा लाटल्यानंतर तव्यावर थोडंसं तेल सोडून घेऊयात किंवा तुम्ही साजूक तूप, बटर सोडू शकता. आता यावर पराठा घालून घेतला. कडेनेही थोडंसं तेल घालून घेऊयात किंवा साजूक तूप किंवा तुम्ही वरून बटरही ठेवू शकता पराठ्यावर. आता पलटवून घेऊयात. तर हे पहा, मस्त असा सुरेख रंग आला आहे पराठ्याला. पण हा पराठा आपण एकदम लालसर असा भाजून घ्यायचा. जास्त गॅस मोठी नाही करायची, मंद ते मध्यम आचेवरच चांगला पराठा खरपूस होईपर्यंत भाजायचा. तर पुन्हा उलटपालट करून तेल किंवा तूप सोडून हा पराठा एकसारखा भाजून घ्यायचा.
तर मस्त असा खायलाही छान लागतो आणि सुगंधही फार मस्त येतो. तर आता हे पहा, लालसर मी असा हा पराठा भाजून घेतला. आता काढून घेऊयात. याच पद्धतीने दुसराही पराठा बनवून घ्यायचा. तर दुसराही पराठा असा कांद्याचं सारण भरलं आणि मध्यभागातच पसरवलं आणि पुन्हा पराठा असा हा लाटून रोल करून घ्यायचा आणि असे चिरा. हा पराठ्यात सारण थोडंसं जास्त आहे आणि पराठाही मोठा आहे. तर हे पहा, अशा मी इथे हे दोन चिरा देऊन घेतल्या आणि पुन्हा असा हा गोल फोल्ड दुमडून घ्यायचा या पद्धतीने आणि इथे प्रेस करून द्यायचा शिल्लक राहिलेला भाग आणि थोडंसं असं हातावर दाबून अगदी हलक्या हाताने पीठ लावून पराठा त्याच पद्धतीने लाटून घेऊयात. पुन्हा तेल किंवा तूप टाकून आपण पराठा भाजून घेऊयात. तेल किंवा साजूक तूप घालून उलट पालट करून चांगला पराठा मंद ते मध्यम आचेवर लालसर होईपर्यंत भाजायचा. अगदी पोळीसारखा भाजून नाही काढायचा, तर चांगला क्रिस्पी असा पराठा होऊ द्यायचा. हे पहा, अगदी हातावर घेताच एकदम क्रिस्पी असा पराठा झाला आहे. म्हणून मंद ते मध्यम आचेवर चांगला उलटपालट करून लालसर रंग येईपर्यंत भाजायचा या पद्धतीने. तर सर्वच पराठे मी असे भाजून घेतलेत, तुम्ही पाहू शकता. उलट केल्यावर सुद्धा किती मस्त क्रिस्पी असे झाले आणि एकन एक लेयर्स याचे मस्त मोकमोकळे झाले. तर हे पहा, हाताने सुद्धा अलगद हे मोकमोकळे होतात आणि हे पहा, खायला सुद्धा फार मस्त लागतात आणि क्रिस्पी असा हा कांदा पराठा होतो. आलू पराठा, गोबी पराठा आपण नेहमी बनवतो. एखाद वेळेस नाश्त्यासाठी काही सुचलं नाही तेव्हाही आपण पटकन कांदा पराठा बनवू शकतो. साध्या सोप्या पद्धतीने मस्त असा क्रिस्पी तयार होतो. आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.